काढू नका, असंच घरला जायचं. वहिनी आहेत आज पंचायती घेऊन.
आणि पैलवान अजितदादा शेळके यांना ज्यांचं मोलाचं सहकार्य लाभलं ते सरपंच पैलवान युवराज बापू शेळके तथा इंजिनियर निळकंठजी शेळके यांनाही विनंती करतो की त्यांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे. आणि संतोषजी गायकवाड,
अजित दादा शेळके, किरण भाऊ नलवडे दोघांचा सुद्धा मानाचा फेटा बांधून सन्मान झालेला आहे. अजय दादा, तुम्ही आता परिसाच्या सानिध्यात गेलेला आहे, आमदार साहेबांच्या सानिध्यात तुम्ही गेलेला आहे. परिसाच्या सानिध्यात गेल्यावर लोखंडाचं सुद्धा सोनं होतं, सगळ्यांना माहिती आहे, फार जुनी म्हण आहे. तसं तुम्ही आता आमदार साहेबांच्या सानिध्यात गेलाय, तुमच्या सुद्धा जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. हो, तुम्ही तरी त्यांच्या सानिध्यात गेलाय, मी तर त्यांच्या सानिध्यात सुद्धा नव्हतो. नुसत्या त्यांच्या नावाने माझ्या जीवनाचं सोनं झालं. कधी काही मी छोटा निवेदक, कधी काही छोटा निवेदक या वर्षी महाराष्ट्रभर फिरायला लागलो. मागच्या वर्षी नुसतं बोला बजरंग बली जय म्हणायचं की घराकडे जायचं, स्टॉपर निवेदक कधी बोलूनच येत नव्हते. पण मी महाराष्ट्रावर जसा सिकंदर शेखने धुमाकूळ घातला, अवघ्या एक वर्षामध्ये फिरायला लागलो आणि जिथं जाईन तिथं फक्त एवढं सांगतो, मी कर्जत जामखेड मतदारसंघातून आलेलो आहे, मी शिंदे साहेबांच्या मतदारसंघातून आलेलो आहे. अडचणच आली नाही, अडचण सुद्धा आली नाही.
वाव, आणि येणार नाही.
नुसत्या नावाने माझ्या जीवनाचं सोनं झालं. आता कुठल्या मंदिरात जात नाही, कुठल्या दगडाच्या पुढे हात जोडत नाही, कुठं नारळ सुद्धा फोडत नाही.
वाव,
पैलवान संतोष गायकवाड आपला सन्मान स्वीकारासाठी यायचंय.
आता जे येताना दिसलं की अख्खं पाणी ते पाणीच पाहिलं की मी कोरेगावात अख्खं पाणी ते पाणीच सोडलं, कर्जत परत येतानाच पाहिलं मी. असा पाणीदार आमदार भाग्य असावं लागतंय कार्यकर्त्यांचं सुद्धा, कार्यकर्त्यांचं सुद्धा भाग्य असावं लागतंय, त्या नेत्याचं सुद्धा भाग्य आहे. असे कार्यकर्ते मिळणे क्षमाचा आहे.
आणि छबीच्या नावाला पण अरे बापरे, पंचाचा निर्णय.
वा, पंचांचा निर्णय अंतिम.
अभिजित कटके.